प्रणाम. काल राहुल गांधींची सभा झाली. सभा चांगली झाली. म्हणजे आता शिवाजी पार्कची कॅपॅसिटी जी आहे साधारण चाळीस पन्नास हजार तेवढे लोक होते तिथे आणि मुख्य पुढाकार शिवसेनेचा होता, त्यामुळे काँग्रेसवाल्यांपेक्षा शिवसेनावाले जास्त होते त्याच्यामध्ये. पण आता त्यांना दिसत होतं की राहुल पुढे उद्धव ठाकरे निष्प्रभ वाटत होते, किंबहुना मांडलिक राजासारखे वागत होते. ते दृश्य काही फारसं शिवसैनिकांना सुखावह असं नव्हतं. शरद पवार हे तिथे काय म्हणतात त्याला एक प्रतिष्ठापना केलेली मूर्तीसारखेच होते. फार काही त्यांच्याकडून अपेक्षाही नव्हत्या, काही फार तेजपुंज भाषण त्यांनी करावं, त्यांची उपस्थिती हीच महत्त्वाची होती. आणि अखिलेश वगैरे जे बाकीचे लोक आले होते त्यांच्यामुळे एक प्रकारचं इंडिया आघाडी मोडली, बिघडली, संपली, त्याला थोडंसं एक नाही नाही आहेत अजून एक दोन चार लोक जिवंत आहेत, तरी आप बीपचं काही कोणी महत्त्वाचा नेता आला नव्हता, तो वेगळा. पण काय काय वाटतं हो तुम्हाला कालच्या त्या याचा इम्पॅक्ट काय राहील इथल्या निवडणुकीवर, काही होईल असं वाटतं तुम्हाला? मला स्वतःला नाही वाटत. याचं कारण असं आहे की एकदम मीडियाने काल ते दाखवलं, आज वर्तमानपत्रांनी सुद्धा कव्हरेज चांगलं दिलं आहे. म्हणजे पहिल्या पानावर जेवढं द्यायला हवं तेवढं दिलं का नाही, सामना सोडून ॲक्च्युली इतरांनी तेवढं दिलं नाही आहे. पण सगळ्यांची वाक्य, सगळ्यांची महत्त्वाची स्टेटमेंट्स, विरोधी, आता लोकसत्ता हे विरोधी पक्षाचं मुखपत्र आहे सध्या, लक्षात ठेवा. भारतीय जनता पक्षवाल्यांनी मध्यंतरी लोकसत्तावर चक्क बहिष्कारच घातला होता आणि डोंबिवली कल्याणमध्ये त्यांचा खप हजारोनी एकदम कोसळला होता. आता आजची हेडलाईन बघितल्यानंतर लक्षात येत आहे की लोकसत्ता हे या पुढल्या काळात महाआघाडीचं मुखपत्र म्हणून राहणार आणि भारतीय जनता पक्षासाठी मुखपत्र नाहीच आहे. सामना आहे शिवसेनेचा. महाराष्ट्र टाइम्स काय असं कोणाची बाजू बिजू घेऊन काय फारसं हे करत नाही. ते तुम्ही पण चांगले, तुम्ही पण चांगले, तुम्ही पण वाईट, तुम्ही पण वाईट अशा तऱ्हेची भूमिका घेत आहेत. त्यामुळे त्यांचा काही तसा फारसा उपयोग नाही. नवा काळ रोज जो खपेल तो माल गळ्यात मारताय लोकांच्या, की आज काय हा विषय खपेल का किंवा ही बातमी खपेल का, संपूर्ण मोठ्या बातमीतून एकच वाक्य काढायचं आणि त्याला हायलाईट करायचं, त्या पद्धतीने करताय. सकाळ हा बोलून चालून नुसता पवारांचा पेपर नाही, तो आता अजित पवारांच्या विरोधी असलेल्या शरद पवारांचा. आणि शरद पवारांनी बघितलं ना, त्यांनी सगळं कुटुंब अजितदादांविरुद्ध, म्हणजे संबंध पवार कुटुंबामध्ये फक्त अजितदादा एकटे राहिलेत, बाकी त्यांचे सगळे भाऊ बहिणी हा वहिनी सगळेच्या सगळे सुप्रियाच्या बाजूने त्यांनी उभे करून पवार कुटुंब विरुद्ध अजित पवार एकटे असं वातावरण तयार केलंय. लक्षात आलं का तुमच्या? आज बघा सगळ्या बातम्या, त्यांचे सगळे नातेवाईक पवारांचे हे यांच्या बाजूने उभे राहिले, सुप्रियाच्या बाजूने. हा एक मोठी कलाटणी आहे.
पवारांमध्ये ध्रुवीकरण झालंय. सगळे पवार एकत्र विरुद्ध अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी पार्थ, हे असं झालेलं आहे. तर तो एक जाता जाताचा मुद्दा. पण मला आज असं दिसलं की वर्तमानपत्रांनी कव्हरेज दिलं असलं तरी मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियातलं कव्हरेज आज याचं फारसं काही दिसलं नाही मला. सकाळपासून मी वॉच करतोय आता उशिरापर्यंत, मला काही दिसलं नाही. पण संपला विषय. म्हणजे कालची सभा झाली, तिथेच ते यात्रेची समाप्ती झाली आणि तुमच्या राहुल गांधीच्या एक प्रभुत्वाचे जे काही एक हे होतं त्याची समाप्ती झाली. फार फायदा उद्धव ठाकरेंना होईल असं वाटत नाही. पण सायकोलॉजिकली आता उद्धव ठाकरे हे इकडे मांडलिक राजासारखे राहुल समोर वागत असले आणि हे करत असले तरी एक मेसेज जो गेला आहे तो महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. तो मेसेज असा आहे की परवा संजय मला असं म्हणाला की तुझ्या, कारण त्याला माहिती आहे की माझी आणि एकनाथजींची मैत्री आहे आणि आधीपासूनच आहे ते की एकनाथचा मी प्रतिनिधी आणि संजय उद्धवचा, अशीच आमची बोलणी जेव्हा होतात तेव्हा होतात. तर तो मला म्हणाला की तुझ्या एकनाथला किती जागा मिळाल्या बघ आणि आम्हाला किती मिळाल्या बघ. उद्धवची ताकद काँग्रेसने आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने मान्य केली आणि एकनाथची ताकद मान्य केली नाही भाजपने. हा फरक तू लक्षात घे. मी म्हटलं ठीक आहे, मला मान्य आहे की ज्या प्रमाणात जागा मिळायला पाहिजे होत्या, जेवढे खासदार आले तेवढे निदान त्यांनाच रिपीट नाही केलं तरी त्या जागा मिळायला पाहिजे होत्या, किंवा शिवसेनेच्या गेल्या वेळेला अठरा होत्या तर त्या हिशोबाने सुद्धा मिळायला पाहिजे होत्या, एवढ्या नाही मिळाल्या. हे जरी खरं असलं तरी म्हटलं मी याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा समजतो की निवडून येण्याची क्षमता ही भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यामुळे शिंदे गटाच्या लोकांमध्ये जेवढी आहे तेवढी नाही आहे तुमच्या ठाकरे गटाच्या. मी तर स्वतः ठाकरे गटाला आणि काँग्रेसला आणि यांना तिघांना मिळून दहापेक्षा जास्त जागा देत नाहीये. म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी मी पस्तीस अडतीस इथपर्यंत जागा मी ऑलरेडी भारतीय जनता पक्ष महायुतीकरता गृहीत धरतोय, त्याच्यामध्ये यांच्या पण आहेत या दोघांच्या. त्यामुळे मी म्हटलं असा फायदा विचार केला तर जितके उभे राहिले स्ट्रायकिंग रेट म्हणतात ना, तो म्हटलं शिंद्यांचा जास्त असेल, कमी जागा मिळतील त्यांना तुमच्या तुलनेमध्ये. पण तुमच्या जागा म्हणजे ओसाडवाडीचं निमंत्रण आहे, ते स्मशानामध्ये बोलवणं आहे जिथे काही नाही, फक्त मुडदे जळत आहेत, असं ते स्मशान आहे. त्या महाआघाडीमध्ये जाऊन तुम्हाला किती जागा मिळाल्या, तीस नाही अठ्ठेचाळीस मिळाल्या, काय फरक पडतो? नाही पडत. आणि दुसरं मी त्याला म्हटलं की शेवटी तुम्ही अक्षरशः लोटांगण घालतायत प्रकाश आंबेडकरांवर आणि ते तुम्हाला लाथा मारतायत, हे दृश्य आहे. इकडे निदान असं दृश्य नाही आहे, ते असं कोणाच्या मागे लागले नाही आहेत की बाबा या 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 आम्ही पाया पडतो, आम्ही हात जोडतो. म्हणजे तू स्वतः केवढी लाचारी करतोयस त्या प्रकाश आंबेडकर समोर. तो मतं फोडील हे तुम्हाला माहिती आहे आणि तो मतं फोडणार त्याला सुपारीच ती आहे हे पण तुम्हाला माहिती आहे, तरी तुम्ही किती लांगुल चालन करताय, ते वाईट आहे तुमचं. पण what ever it is, एकच सांगतो की फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांच्या संदर्भामध्ये जे मी मगाशी म्हटलं की त्यांचा प्रभाव थोडासा अजून घट्ट व्हायला पाहिजे, सामदाम बंड भेद बनून त्यांनी हे करायला पाहिजे. तसंच राहुलच्या सभेमुळे मुंबईच्या वातावरणात काही फरक पडला असं मला वाटत नाही. उलट उद्धव थोडासा प्रो मुस्लिम एक्सपोज झाला असं मला वाटतं. मग ते त्याच्या हिंदुत्वाच्या थोडंसं आड येऊ शकतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.